सुमेरा खानला न्याय, आयशा मोहम्मदला न्याय, आयशा मोहम्मदला न्याय, सुमेरा खानला न्याय, आयशा मोहम्मदला न्याय, सपना शरणागतला न्याय. डॉक्टर शबाना खान वरती गुन्हा दाखल, डॉक्टर शबाना खान वरती गुन्हा दाखल, डॉक्टर शबाना वरती गुन्हा दाखल. सुमेरा खानला न्याय, आयशा मोहम्मदला न्याय, आयशा मोहम्मदला न्याय, सुमेरा खानला न्याय, सपना शरणागतला न्याय, डॉक्टर शबाना खान वरती गुन्हा दाखल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
करताय काय नेमकं प्रकरण?
आमच्या आंदोलनाचं जे प्रकरण आणि जी मागणी आहे ती अशी आहे की शहाबाजार स्थित डॉक्टर शबाना खान यांचं शबाना हॉस्पिटल आहे. आठ ऑक्टोबरला सपना शरणागत नावाची तरुणी त्यांच्याकडे प्रसूतीकरिता गेली. डिलिव्हरी नॉर्मल होईल असं सांगण्यात आलं होतं, परंतु नंतर सिझेरियन करण्यात आलं. सिझेरियन झाल्याच्या नंतर तिची प्रकृती त्या ठिकाणी खालावली. तिची मेडिकल हिस्ट्री एकदम क्लिअर होती, तिला कुठलाही आजार नव्हता, परंतु तिची प्रकृती खालावल्याच्या नंतर तिला यश तिथं ॲपल हॉस्पिटलला त्यांनी शिफ्ट केलं आणि ॲपल हॉस्पिटलमध्ये सपना ज्यावेळेस तिचा इलाज चालू होता त्या ठिकाणी शबाना खान यांचा पूर्ण स्टाफ त्या ठिकाणी उपस्थित होता. त्याच्यानंतर त्यांनी दोन तासाच्या नंतर तिला मृत घोषित केलं. आता मृत घोषित केल्याच्या नंतर कुटुंबियांनी ज्यावेळेस ऑब्जेक्शन घेतला तर ऑब्जेक्शन घेतल्याचं प्रमुख कारण असं की जर ती ठणठणीत होती, तिला काही आजार नव्हता आणि तुम्ही स्पष्ट सांगितलं होतं की तिची डी डिलिव्हरी आहे ती नॉर्मल होईल, तुम्ही सिझेरियन सुद्धा केलं आणि तिचा जीव त्या ठिकाणी गमावला, तर याला जबाबदार तुम्ही आहात. ते ऑब्जेक्शन झाल्याच्या नंतर पी एम झालं, पी एम रिपोर्ट रिझर्व्ह ठेवण्यात आला, परंतु कुटुंबियांना या संदर्भाने शंका असल्या कारणाने त्यांनी आंबेडकरी चळवळीला या ठिकाणी संपर्क केला आणि आम्हाला न्याय मिळवून द्या अशी भूमिका घेतली. मग आम्ही माननीय सी पी साहेबांकडे गेलो. सी पी साहेबांना ते मेडिकल बोर्ड बदलून देण्याकरिता सी पी साहेब तसेच त्या विभागाचे जे आयुक्त मुंबईला बसतात त्यांना या संदर्भाने निवेदन केलं की आम्हाला ते मेडिकल बोर्ड बदलून देण्यात यावं. आता आजची जी काही मागणी आहे ती कुटुंबियाच्या वतीनं अशी आहे की ती जे सपना खान आहे, सॉरी शबाना खान जे आहेत, तर त्यांचं जे काही वैद्यकीय प्रमाणपत्र आहे ते रद्द करण्यात यावं, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा, ही कुटुंबियाची मागणी आहे. आंबेडकरी चळवळीच्या वतीनं आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आंबेडकरी चळवळीच्या वतीनं आम्ही तो लढा लढत आहोत. जोपर्यंत डॉक्टर शबाना खान यांचं वैद्यकीय प्रमाणपत्र त्या ठिकाणी रद्द होत नाही, त्यांच्यावरती गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत शरणागत कुटुंब तसेच त्याच्यामध्ये अजून दोन महत्त्वाचे विषय या ठिकाणी अनेक अशा गोष्टी आहेत का या ठिकाणी असे दुसरेही पेशंट आहेत ते आपले या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यामध्ये सुमेरा खान असेल, आयशा मोहम्मद असेल, या सुद्धा हे लोक दगावलेले आहेत यांच्या कृतीमुळे आणि असं असंख्य घटना घडलेल्या आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही महिलेचा जीव धोक्यात येऊ नये, तिचा जीव जाऊ नये याकरिता हे आंदोलन उभं करणं गरजेचं आहे. ही आज आमची भूमिका आहे.
परंतु अगोदरही अशी घटना घडलेली आहे, मग शासन याच्यावर कारवाई का करत नाही?
काय आता प्रश्न माहिती आहे का, साशा प्रशासनाचा जो काही पार्ट आहे, जोपर्यंत आवाज उठवला जाणार नाही, जोपर्यंत ऑब्जेक्शन होणार नाही, सर्वसामान्य लोकांना मेडिकलची लँग्वेज फार जास्त कळत नाही.
ते गोरगरीब लोक असतात, त्यांना सांगण्यात आलं की तुमची ते कुटुंबातलं कुठला तरी सदस्य वारलाय, ते बिचारे ते एक्सेप्ट करतात आणि चालू निघून जातात त्या ठिकाणी. परंतु जर एखादा एज्युकेटेड व्यक्ती त्याच्या घरामध्ये असेल आणि त्याला जर शंका आलेली असेल तर तो लोकशाही मार्गाने त्या ठिकाणी आवाज उठवतो, ज्या पद्धतीने शरणागत कुटुंबानं उचललेला आहे.
एवढं मागणं आहे का तिचा दवाखाना बंद झाला पाहिजे आणि तिचं लायसन कॅन्सल झालं पाहिजे आणि आमच्या पोरीला न्याय भेटला पाहिजे.
काय सांगण्यात आलं तुम्हाला त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही घेतली?
तिनं काय नव्हतं सांगितलं, ती म्हणे दुसऱ्या अप्पल हॉस्पिटलला घेऊन चालली होती, ती काहीच नव्हतं राहिलं आमच्या मुलीमध्ये तेव्हा. तिनं जबरदस्तीनं अप्पल हॉस्पिटलमध्ये नेलं आणि आमच्या मुलीचा जीव गमून टाकला.
अगोदर कुठे ट्रीटमेंट चालू होती?
तिची सरकारी हॉस्पिटलला पूर्ण कागदपत्र आमच्याकडे रेडी आहे तिचे, सगळं सगळं चांगलं होतं, रक्त सगळं काही तिचं चांगलं होतं.
आता काय मागणी?
आमची मागणी आहे का तिचा दवाखाना बंद झाला पाहिजे, तिचं लायसन कॅन्सल झालं पाहिजे, तिला क- क- कानूनमध्ये हे केलं पाहिजे, हा न्याय भेटला पाहिजे.